पण हे बॉलिवूडमध्ये सगळ्यात जास्त वापरलं जातं. न्यूमरोलॉजी असेल, नावांमधला बदल असेल, चित्रपटांच्या नावाचा बदल असेल, हे बघायला मिळतं.
बॉलिवूडमध्ये आहे ते, इवन राजकारणामध्ये आहे.
हो.
राजकारणा पण सगळ्या गोष्टी असतात की आता मला प्रचाराला सुरुवात करायची आहे तर कुठला दिवस चांगला आहे.
हं.
बघ, आधी मलाही असं वाटायचं की हे सगळं फेक आहे, हे सगळं ह्याच्यात काही तथ्य नाहीये.
हं.
पण जेव्हा मी हा अभ्यास केला डिटेलमध्ये, विस्ताराने, तेव्हा माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचं सामर्थ्य या शास्त्रामध्ये.
बापरे!
आणि हे शास्त्र किती लोकांपासून दूर आहे सांग, काही लोकच का एवढे यशस्वी आहे?
हं, हं. हो. तो एक प्रश्न मलाही पडतो, की ठराविक लोकं खूप यशाचं अगदी उंचापर्यंत पोहोचतात आणि काही लोकं खालीच असतात.
बघ, तेच तर आहे, कारण त्यांना हे शास्त्र जास्त उमगलेलं आहे आणि त्या शास्त्राचा ते पुरेपूर वापर करतात.
सो हं. फायदा पण घेतो.
आता जसं बघ, ह्याचं मुंबई इंडियन्स जे होतं IPL, लागोपाठ ते हरत होते.
हां, IPL. हं.
मग त्यांना असं वाटलं की आपण आता एवढा मोठा अंबानी, त्याला काय गरज पडली आहे, त्याने पण घेतली कन्सल्टन्सी.
<chuckles>
आणि मग कळलं की सगळ्यांचे नंबर 1 आहेत. अनंत अंबानीचा 1 नंबर आहे, नीता अंबानीचा 1 नंबर आहे, मुकेश अंबानीचा 1 नंबर आहे. हे असून त्यांच्या जर्सीमध्ये गोल्डन कलर कुठेच नव्हता.
हो.
आता काय रंग आहे सांग?
हां.
आहे आता निळा आणि गोल्डन आला, त्याच्यामध्ये गोल्डन त्यांनी ऍड केला.
Yes, yes, yes. Golden, हां.
कलर थेरपी पण काम करते. व्हायब्रेशन्स कुठले आले? गोल्डचे आले, सूर्याचे.
हं, हं, हं.
सूर्य काय आहे? जिंकण्याचा नंबर आहे, यशाचा नंबर आहे.
जिंकण्याचा.
आणि बघ मग लागोपाठ किती वेळा ते जिंकले.
हां.
असं म्हणजे ह्याच्याचमुळे जिंकले असं नाहीये, पण हे व्हायब्रेशन सपोर्टिव्ह होतात.
ते सपोर्टिव्ह, हां. हां.
एक्झॅक्टली. मग सांगण्याचं तात्पर्य हेच आहे लोकांना की न्यूमरोलॉजी केलं किंवा काही असं झालं आपल्या आयुष्यात बदल म्हणजे मिरॅकल घडलं असं नाहीये, तर हे व्हायब्रेशन्स वाढवून आपल्याला बऱ्यापैकी आपल्या यशाची गॅरंटी आपल्याला वाढवता येते.
वाह!
हे महत्वाचं असतं.